मी याचा पाठपुरावा केलेला आहे. आर एफ ओ शिंदे साहेब होते, त्यांच्याबरोबर माझा पाठपुरावा झालेला आहे. ते आता सध्या कोयनाला आहेत. पण मी तुम्हाला एक सांगतो की तुम्ही सेंट्रलमध्ये काम करून असताना तुम्ही बिबट आता जो जुन्नर तालुक्यातला आहे तो बिबट्या मानव जातीशी संघर्ष करतोय आणि तोच बिबट्या आहे. तुम्ही कसं संघर्ष केला, तुम- तुम्ही कसं ठरवलं, पहिलं मला याचं उत्तर द्याल का? नाही ना, त्याच्यामुळे ठीक आहे दादा, चालेल. तर आता तुम्हाला मी सांगतो की सध्या सगळ्यांना तुम्ही हे करा की सगळं पुढे टेक्नॉलॉजी झालेली आहे. आत्ताचा जो सध्या जुन्नरचा बिबट्या जो आहे हा एमूर जातीचा नावाचा बिबट्या आहे की जो फक्त मानव जातीशी जास्त संघर्ष करतो. बिबट्यामध्ये टोटल सात प्रकार आहेत. त्या सात प्रकारामध्ये फक्त एमूर जातीच्याच बिबट्याला खूप भीती असते मानव जातीबरोबर. सध्या तुमच्याकडे असलेले पिंजरे आणि अगोदरचा एक वर्षापूर्वीचा घेतलेला रिपोर्ट हा खूप डिफरन्स येतोय. तुम्ही तुमच्या पिंजऱ्यांची संख्या मल्टिप्लाय म्हणजे किती प्रकारे वाढवता हा महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरा मुद्दा की जेवढे स्ट्रीट लाईट्स आहेत त्या स्ट्रीट लाईट्सला कॅमेरे आणि सौर, त्याच्यामुळे कारण मी जातो अ, डिंगूरमध्ये, आत्ताच काहीतरी थोड्या वेळापूर्वी मीटिंग चालू असताना बिबट्यावर हल्ला झालेला आहे, मला मेसेज आलेला आहे, सॉरी, हा तोच, हा तर तो एक विषय. दुसरा दुसरा गोष्ट म्हणजे काय की जे गावठाणात राहतात ते, एक मिनिट एक मिनिट जरा प्लीज, टेक्निकल विषय तुम्ही हे करा की गावठाणामध्ये तुम्ही प्रत्येक माणसाला प्रत्येकाला फेन्सिंग नाही देऊ शकत. त्याच्यामुळे तुम्हाला पुढच्या नाईन्टी डेजमध्ये तुमची जी वनपाल कमिटी आहे खालची जी ग्राउंड लेवलला काम करते त्याच्याबरोबर गाव पातळीवरची वनसमिती आणि यंग मुलं यांच्याबरोबर एक समिती नेऊन त्यांच्याबरोबर एक टार्गेट सेट करायचे की तुमच्याकडे असलेले बिबटे. अनऑफिशियली एक गोष्ट सांगतो की जर चव्हाण साहेबांना सपोर्ट केला सगळ्यांनी आणि जर लोकप्रतिनिधींनी अंगावर घेतलं तर ॲटलिस्ट कमीत कमी दहा बिबट्यांचे स्पर्म काउंट करून लेडीज म्हणजे आपलं मादीचा काउंट केल्यानंतर किती स्पर्म काउंट केले जातात आणि त्याच्यानंतर एक बिब एक मादी किती लोक मुलांना जन्म देते त्याच्यावरून त्यांना फक्त त्यांना मुभा दिली पाहिजे ग्राउंड लेवलला, not officially. जर आपण रिस्क घेतली तर हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, तुम्ही जे म्हणता ते की बाबा आता खूप जणांनी मुद्दे सांगितले चांगले चांगले, तर अस्वल आणि हत्ती या दोनच आवाजांना ते लोक घाबरतात. त्याच नाही सांगतोय म्हणजे दादा, त्याच्यामुळे म्हणून असा विषय आहे.
साहेब, आमचा एक मुद्दा आहे, आमची एक सूचना आहे.